ब्रेकनंतर बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यामधल्या मांडकी गावामधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. गतिमंद विद्यार्थ्यांच्या निवासी विद्यालयामध्ये लहान मुलांवर बेदम मारहाणीचा प्रकार उघडकीस आलाय. हा Viral Video पहा. यामध्ये एक मतिमंद गतिमंद मुलाचे हात पाठीमागे बांधलेले आहेत आणि शिपाई त्याला मारहाण करतायत. हा व्हिडिओ पाहून अंगावर शहारे येतात आणि संतापही व्यक्त होत आहे. या बिचाऱ्या मुलाला त्याच्या वेदनाही सांगता येत नाहीत. या अमानवी कृत्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. मांडकी गावामधल्या चैतन्य कानिफनाथ निवासी गतिमंद विद्यालयामध्ये हा प्रकार घडलाय. या विद्यालयातील एका लहान मुलाला शिपाई Deepak Ingale यानं बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय. तर अंगावर शहारे आणणारा हा अत्यंत संतापजनक असा व्हिडिओ आहे. या मुलाला त्याच्या भावनाही व्यक्त करता येत नाहीत, मात्र त्याला अमानुषपणे मारहाण करण्यात येते.
निवासी मतिमंद विद्यालय मांडकी गोपाळपूरचे अध्यक्ष सखाराम सुभानराव पोळ यांनी फिर्याद दिल्यावरून दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरबाबत तपास पोलीस उपनिरीक्षक दीपक पारदे हे करत आहेत आणि आरोपी यांचा शोध घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करण्याचं काम चालू आहे.
दरम्यान ज्या ठिकाणी ही घटना घडली तिथून आढावा घेत मुख्याध्यापकांशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूयात.
जो व्हिडिओ समोर आलेला आहे तो याच भागातला आहे आणि असा एक नाही तर अनेक व्हिडिओ दोन हजार अठरा पासून समोर आलेले आहेत आणि जो मारहाण केलेला व्हिडिओ आहे म्हणजे कुकरच्या झाकणाने तो या ठिकाणी करण्यात आला आहे. पूर्वी इथं किचन होतं परंतु आता आता ते किचन नाही आहे. शाळेचे मुख्याध्यापक आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की का अशा पद्धतीने तुमचे शिक्षक निर्घृणपणे अशा विद्यार्थ्यांना मारहाण करतात की ज्यांना त्यांच्या वेदना देखील सांगता येत नाही.
सर, म्हणजे त्या व्यक्तीनं त्या मुलाचा का राग धरून त्या विद्यार्थ्याला मारहाण केली याची म्हणजे पुसटची बी मला कल्पना नाही सर. पण ज्यावेळेस मला त्या घटनेचे आणि इकडल्या समोरच्या घटनेचे जे व्हिडिओ समोर आले, मी आमच्या डिपार्टमेंटला म्हणजे हे काय असतं सर, या मुलांकडून हे इकडले जे कर्मचारी, चतुर्थ कर्मचारी या मुलांकडून हे काम करून घेत होते. जे विद्यार्थी काय म्हणजे काम नाही करायचे मग त्यांच्यावर हे थोडं असं हे करायचं सर. आणि हां मारहाण सर, मला तो जो व्हिडिओ आहे सर, जो दोन हजार अठराचा, तो मला आत्ता माझ्या डिपार्टमेंट थ्रू माझ्या याच्यात आला निदर्शनास
मारहाण करत होता. तुम्ही काय करत होता मग? ठीक आहे, दोन हजार अठराचा पण तुमच्याकडे आणखी पण दोन महिन्यापूर्वीचे व्हिडिओ आहेत.
सर. मग मी त्यांना आमच्या सर शाळा संहितेनुसार मी त्यांच्यावर रीतसर कारवाई केली.
मुख्याध्यापक म्हणून जबाबदारी नाही आहे तुमची, मग तुम्ही काय करत होता?
हो आहे ना सर, आहे ना. मी सर मी त्यांच्यावर कारवाई केली ना सर.
मग तुम्ही तक्रार जी दिली आहे ती तक्रार जर बघितली तर तुम्ही तीस तारखेला दिली, त्याआधीच तुमची अठ्ठावीस तारखेला तक्रार झालेली होती.
त्या जे हो हो
मग तुम्ही अठ्ठावीसला आपली तक्रार झाली आहे त्यामुळे तुमच्या बचावासाठी तुम्ही पोलीस ठाण्यात गेले.
नाही नाही सर, बचावासाठी नाही. आम्हाला कसं असतं सर, शाळा संहितेनुसार जे कर्मचारी आहे त्यांच्या त्याच्यावर त्याच्यानुसार कारवाई करावं लागते.
तुम्ही आधी का नाही तक्रार?
अगोदरच केलेली आहे सर, मी अगोदर जे पत्रव्यवहार केलेले सर, मग डिपार्टमेंटची परमिशन घ्यावं लागते सर.
तुम्ही तीस तारखेला तक्रार केली, तुमची अठ्ठावीस तारखेला आयुक्तालयाकडे तुमची तक्रार झाली, हे पत्र तुमच्याकडे आलं, त्यावेळेस तुम्ही बचावासाठी पोलीस ठाण्यात गेले की मी चाललोय म्हणून.
नाही नाही बचावासाठी नाही सर, बचाव मी जर असं बचाव केला असतं तर सर ह्या अशा गोष्टी समोर आल्याच नसत्या ना सर. त्या सीसीटीव्ही कॅमेरे मी रीतसर त्यांना म्हणजे जसं व्हिडिओ सर एक ते पाच सहा मारहाणीचे व्हिडिओ आहे सर, एकाच व्यक्तीचे एकाच व्यक्तीचे पाच सहा मारहाणीचे व्हिडिओ आहे.
किती घटना घडल्या तुमच्या? काय काय केले त्यांनी?
त्यांनी म्हणजे मुलाला पोटात मारणं, पाठीत मारणं अशी मारहाण केलेली.
डोक्यावर पाय देणं,
हा, छातीवर पाय देणं, नाही नाही पाय देऊन असं बसलेलं होतं.
बसणं त्याच्यावर.
मग ह्या गोष्टी जशा माझ्या निदर्शनास आल्या तर मी लगेच त्याच्यावर काय कारवाई केली सर. आमच्या डिपार्टमेंटला कळवलं, असा असा व्यक्ती म्हणलं, त्याच्यावर मला कारवाई करायची. त्यांनी मग मला आम्हाला सांगितलं पत्र त्याच्यावर पत्रव्यवहार केला मी आणि मग त्यांनी मला जशी आमची प्रोसेस पूर्ण झाली लगेच गुन्हा दाखल केला सर मी.
निश्चित अत्यंत निर्घृणपणे डो अंगावरती शहारे यावात अशा प्रकारची मारहाण झालेली त्या विद्यार्थ्याला, अशा विद्यार्थ्याला मारहाण झाली, त्याच्या वेदना त्याला सांगता येत नाहीत, त्याला घरच्याला सांभाळता येत नाही, म्हणून शासन अशा प्रकारच्या संस्था या ठिकाणी उभा करतं, त्यांना भरघोस अनुदान देतं, पैसे देतं, मात्र तिथे त्यांचा सांभाळ होण्याच्या ऐवजी त्यांची हेळसांड कशी केली जाते, नुसती हेळसांडच केली जात नाही तर त्यांच्यावर कशा पद्धतीनं निर्घृणपणे मारहाण केली जाते हे या व्हिडिओमधून समोर आले आणि अशी एक नाही तर अनेक व्हिडिओ या संस्थेचे समोर आलेत. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी Krishna Kende, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
तर या प्रकरणामध्ये दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी तक्रारदार Pratima Ghangade यांनी केली आहे.
हा मला संस्थेच्याच एका कर्मचाऱ्याने दिलेला आहे, ज्याच्यावर अन्याय झालेला आहे, त्याने ते वाच्यता फोडण्यासाठी तो माझ्याकडे त्यांनी दिलेला आहे. आणि तो व्हिडिओ बघितल्याबरोबर मला खूप हळहळ झाली की अशा दिव्यांग विद्यार्थ्याला ह्या अमानुषपणे मारहाण झालेली, हे मला सहन झालं नाही. मी तात्काळ याची दखल घेत मी माननीय तुकारामजी मुंडे सचिव साहेब जे आहेत त्यांना तक्रार केली, माननीय दिव्यांग कल्याण आयुक्त यांनाही तक्रार दिली आणि माननीय कमिशनर साहेब पोलीस आयुक्त यांच्याकडेही अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दिली होती.
दरम्यान या घटनेसंदर्भात पोलीस निरीक्षक रविकिरण दरवडे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते देखील पाहूयात.
दिव्यांग महामंडळ आहे तिथे चौकशी करून सदरबाबत फौजदारी कारवाई करावी म्हणून संस्थेला आदेशित करण्यात आलेले होते. त्याप्रमाणे चिकलठाणा पोलीस स्टेशनला सदर चैतन्य कानिफनाथ निवासी मतिमंद विद्यालय मांडकी गोपाळपूरचे अध्यक्ष सखाराम सुभानराव पोळ यांनी फिर्याद दिल्यावरून दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.